ओतूरच्या बसस्थानकामध्ये नकली मध विकणाऱ्या एका व्यक्तीचा स्थानिक पत्रकारांनी पर्दाफाश केलाय. हा व्यक्ती बादलीमध्ये मधाचे पोळे व खाली गूळ आणि साखरेचा पाक ठेवून खरी मध असल्याचे भासून विक्री करत होता. पत्रकार बापू रसाळे, महेश घोलप, मनोहर हिंगणे व इतर नागरिकांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. सदर नकली मध विकणारा गायावाया करू लागल्यामुळे त्याला समज देऊन सोडण्यात आले. दरम्यान ग्राहकांनी चौकशी करूनच अशा गोष्टी विकत घ्याव्यात असे आवाहन यावेळी करण्यात आले. JUNNAR TIMES, Otur.
कुठं बनवलं?
काम करणार सर, गरीब माणसं आहे.
गरीब माणसाने लुटायचं का लोकांना? मारतो काय लोकांना?
तुमच्या पाया लागतो
साखरेचा पाक करून.
300-300 रुपये तू किलो विकतो.
नाही नाही, याच्यामध्ये काय आहे सांग, बोल लवकर.
सर, तुमच्या पाया लागतो. साखरेचं आहे सर, साखरेचं आहे सर.
अरे साखरेचं पाणी आहे.
काय पोटासाठी, लहान लहान बाळासाठी करायला लागलो सर.
हा थांब थांब. आणि
बस आता तुम्ही म्हणलं तर चाललो सर.
नाही ऐक, तुला आम्ही सोडून देतो, पण खरं बोलायचं.
ऐक ऐक ऐक, गुळा हा, खरं बोल.
ऐक, खरं बोल.
खरं बोल, खरं बोललो सर, मग खोटं नाही बोललो.
तो आतापर्यंत किती विकलं?
हां, काय काय
विकलं नाही सर, हे पद आत्ता झालंय सर.
बरं नाही ऐकू दे, पण याच्यामध्ये नेमकं काय मिक्स आहे ते खरं सांग.
एक मिक्स आहे साखरेचं आहे, मिक्स आहे साखरेचं, काही नाही सर.
साखरेचं पाणी आणि अजून? हा, साखरेचं पाणी आणि मध असं मिक्स आहे.
हो, मोठ्या माशाचं, मोठ्या माशाचं आहे. तुमच्या पाया लागतो सर, काय गरीब माणसं.
मोठ्या माशाचं काय? मोठ्या माशा आग्या मोळाचं.
मोठ्या आग्या मोवाळाचे.
हे आगीमोळ्याचं पोळ आहे का?
नाही नाही, पोळं नाही, ते रस काढून
अशा वाजे ना भाई.
बरं, हे क हे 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 ऐक ऐक, 2 मिनटं थांब.
पाया लागतो तुझे.
हे जे ऐक ऐक, हे जे आहे हे काड्या हे कधी काढलेलं आहे हे तू?
ए, बोलले याला, बोलो बोलो बोलले.
नाही, 4-5 दिवस झाले.
किती? 4-5 दिवसाचं नाही, हे जास्त दिवसांचं आहे. वरती काड्या ठेवतो आणि खाली थांब, खाली गुळाचं पाणी आहे ना?
तुझे पाया लागतो सर, जाऊ द्या.
नाही नाही, याला जाऊ दे तिकडे, बोलले.
अरे बाबा सर, तुमचे पाया लागतो, तसं काम करा गरीब माणसाचे,
खाली गुळाचं पाणी आहे ना?
खोटं बोलतो तू, खोटं बोलतो तू,
गरीब माणसाचे तसं करू नको.
ऐक,
गरीब माणसाचे सर, पोटासाठी खरं बोललो सर, तुमचे पाया
खोटं बोलतो. खरं बोल म्हणलं तुला.
हा
लागतो सर.
ते पोळ पोळ आहे का?
आता आता थांब,
पोळ आहे का ते?
पोळं नाही, पोळं नाही, पोळं
तुझं गाव कोणतं?
हे पोळ नाही का?
नाही, नाही सर.
नाही, हे काय बनवलेलं? कशाचं
सर तुझे पाया लागतो,
कशाचं बनवलंय ते खरं सांग ना, मग सोडून देतो तुला.
कशाचं बनवलंय ते सांग.
हा, कशाचं बनवलंय?
कसलं बनवलंय?
तुमचे पाया लागतो. काय तुम्ही माझ्या मागं लागले तुम्ही
अरे कशाचं बनवलंय ते? हं?
कशाचं बनवलंय?
कशाचं बनवलंय सांग लवकर.
सर, तुझे पाया लागतो.
कशाचं बनवलंय?
नाटकं करू नको बरं का तू आधी सांग.
जाऊ दे, जाऊ दे सर, काय गरीब माणसं.
रडू नको, लोकांना फसवायचं नाही.